सहा जानेवारी सोळाशे चौसष्ट शिवाजी महाराजांनी सूरत लुटून काढली. पण याचं मुख्य कारण शाहिस्ते खान आणि मुघल सेना होती, जे गेले चार वर्ष महाराजांचे निवासस्थान असलेलं लाल महाल पुणे येथे आपला तंबू टोकून बसले होते. त्यावेळेस महाराजांना असं वाटलं की मुघलांचं श्रीमंत शहर सुरतेचं जर नाक दाबलं ना, तर मुघलांची पुण्याची मिठी सुटे. सुरत हे त्यावेळेचं श्रीमंत शहर, पश्चिम किनाऱ्यावरचे नाके आणि प्रचंड घडामोडीचे शहर. सोळाशे साठच्या दशकात सुरतेची अत्यंत भरभराट झाली होती. मोठे मोठे व्यापारी सुरतेमध्ये राहत होते. सहा जानेवारी सोळाशे चौसष्ट मध्ये महाराज चार हजार फौजेसह सुरतेमध्ये दाखल झाले. जवळपास पाच दिवस सुरत पार लुटून काढली. अमाप द्रव्य मिळवले. सोने, चांदी, जव्हार या व्यतिरिक्त लुटीत काहीच घेतलं नाही. औरंगजेबाच्या सुरतेची पार बेसुरत करून टाकली. परंतु या मोहिमेमध्ये महाराजांचं टार्गेट फक्त मुघल होते. त्याने येथील स्थानिक जनता आणि इतर कुठल्याही व्यापाऱ्याला इजा नाही होऊ दिली. अशी ही सुरतेची स्वारी. गेले चार वर्ष मुघलांनी आपल्या स्वराज्याचं हे नुकसान केलं होतं ना, त्याची भरपाई महाराजांनी औरंग्याच्या सुरतेचं बेसूर करून घेतली. माहिती प्रत्येकाला शेअर करा आणि कमेंटमध्ये jayshivray लिहायला विसरू नका.